आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
कामेरीत महायुतीचे रणशिंग, जिल्हा परिषद पंचायत समितीवर झेंडा फडकवण्याचा आमदार सदाभाऊ खोत यांचा एल्गार. अतुल पाटलांच्या घराण्याला उमेदवारीचे थेट संकेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सदाभाऊ खोत यांनी कामेरी येथे महायुतीचा झेंडा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर फडकवण्याचा स्पष्ट आणि जोरदार निर्धार व्यक्त केला आहे. कामेरी तालुका वाळवा येथे पैलवान अतुल पाटील यांनी आयोजित केलेल्या भाजप रयत क्रांती शेतकरी संघटना आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी हे रणशिंग फुंकले. या मेळाव्याचं सर्वात मोठे आकर्षण ठरले ते आमदार खोत यांनी माजी सरपंच पैलवान अतुल पाटील आणि माजी उपसरपंच रणजित पाटील यांच्या घराण्याला दिलेले थेट उमेदवारीचे संकेत. खोत म्हणाले, काही झालं तरी पंचायत समितीला अतुल पाटलांच्या घराण्यामध्ये आपण तिकीट देऊया. या घोषणेमुळे पाटील कुटुंबातील सदस्याला पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता बळावली आहे. त्यांनी यावेळी दीर्घकाळ काम करणाऱ्या, लढणाऱ्या आणि समाजाला उपयोगी पडणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका मांडली. खोत यांनी यावेळी नव्याने राजकारणात येणाऱ्या कार्यकर्त्यांना गाव पातळीवर अधिक सक्रिय होण्याची सूचना केली. नव्या दमाच्या माणसाने काही दिवस जरा वावर तर बघावं, नांगरायचं कसं आहे, असा व्यावहारिक कानमंत्र देत त्यांनी अनुभव आणि कष्टाचे महत्त्व सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून देणे हे विकासासाठी किती महत्त्वाचे आहे यावर आमदार खोत यांनी जोर दिला. ते म्हणाले, या राज्यामध्ये, देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. जर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून निधी यायचा असेल, विकास व्हायचा असेल तर आपल्याला महायुतीच्याच उमेदवारांना निश्चितपणानं निवडून द्यावं लागेल. यासाठी सर्वांनी हातात हात घालून लढण्याचा आणि यावेळी काहीही झाले तरी जिल्हा परिषद व वाळवा पंचायत समितीवर महायुतीचा झेंडा फडकवण्याचा त्यांनी कार्यकर्त्यांसमक्ष अंतिम निर्धार व्यक्त केला. आमदार खोत यांच्या या वक्तव्यामुळे डॉक्टर अतुल पाटील, रणजित पाटील आणि त्यांच्या समर्थक अधिक उत्साहाने कामाला लागतील यात शंका नाही. मेळाव्याला आमदार सत्यजित देशमुख, मच्छिंद्र सकटे, डॉक्टर सचिन पाटील, तालुका पंचायत समिती माजी सदस्य नंदकुमार पाटील, सचिन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण चित्रामुळे वाळव्यात महायुती एक मोठी राजकीय लढाई लढण्यासाठी सज्ज झाली असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून आगामी निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे दिसत आहे. कामेरीत महायुतीचे रणशिंग, जिल्हा परिषद पंचायत समितीवर झेंडा फडकवण्याचा आमदार सदाभाऊ खोत यांचा एल्गार. अतुल पाटलांच्या घराण्याला उमेदवारीचे थेट संकेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सदाभाऊ खोत यांनी कामेरी येथे महायुतीचा झेंडा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर फडकवण्याचा स्पष्ट आणि जोरदार निर्धार व्यक्त केला आहे. कामेरी तालुका वाळवा येथे पैलवान अतुल पाटील यांनी आयोजित केलेल्या भाजप रयत क्रांती शेतकरी संघटना आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी हे रणशिंग फुंकले. या मेळाव्याचं सर्वात मोठे आकर्षण ठरले ते आमदार खोत यांनी माजी सरपंच पैलवान अतुल पाटील आणि माजी उपसरपंच रणजित पाटील यांच्या घराण्याला दिलेले थेट उमेदवारीचे संकेत.
खोत म्हणाले, काही झालं तरी पंचायत समितीला अतुल पाटलांच्या घराण्यामध्ये आपण तिकीट देऊया. या घोषणेमुळे पाटील कुटुंबातील सदस्याला पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता बळावली आहे. त्यांनी यावेळी दीर्घकाळ काम करणाऱ्या, लढणाऱ्या आणि समाजाला उपयोगी पडणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका मांडली. खोत यांनी यावेळी नव्याने राजकारणात येणाऱ्या कार्यकर्त्यांना गाव पातळीवर अधिक सक्रिय होण्याची सूचना केली. नव्या दमाच्या माणसाने काही दिवस जरा वावर तर बघावं, नांगरायचं कसं आहे, असा व्यावहारिक कानमंत्र देत त्यांनी अनुभव आणि कष्टाचे महत्त्व सांगितले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून देणे हे विकासासाठी किती महत्त्वाचे आहे यावर आमदार खोत यांनी जोर दिला. ते म्हणाले, या राज्यामध्ये, देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. जर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून निधी यायचा असेल, विकास व्हायचा असेल तर आपल्याला महायुतीच्याच उमेदवारांना निश्चितपणानं निवडून द्यावं लागेल. यासाठी सर्वांनी हातात हात घालून लढण्याचा आणि यावेळी काहीही झाले तरी जिल्हा परिषद व वाळवा पंचायत समितीवर महायुतीचा झेंडा फडकवण्याचा त्यांनी कार्यकर्त्यांसमक्ष अंतिम निर्धार व्यक्त केला. आमदार खोत यांच्या या वक्तव्यामुळे डॉक्टर अतुल पाटील, रणजित पाटील आणि त्यांच्या समर्थक अधिक उत्साहाने कामाला लागतील यात शंका नाही. मेळाव्याला आमदार सत्यजित देशमुख, मच्छिंद्र सकटे, डॉक्टर सचिन पाटील, तालुका पंचायत समिती माजी सदस्य नंदकुमार पाटील, सचिन जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. या संपूर्ण चित्रामुळे वाळव्यात महायुती एक मोठी राजकीय लढाई लढण्यासाठी सज्ज झाली असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असून आगामी निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे दिसत आहे.